आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक.
कोणत्या अनुषंगाने आजच्या बैठकीचं आयोजन केलं होतं?
आता आपल्याकडे तीन वार्डमध्ये वीस तारखेला वोटिंग होणार होती. बऱ्याच उमेदवाराचा संभ्रम अवस्था होती की कोणाचं माघार घेणार, काय घेणार. आयोगानं आपल्याला प्रोग्राम टाकून चार तारखेला चार डिसेंबरला घालून दिलेला आहे. त्यानुसार दहा डिसेंबरपर्यंत जे लोक आपले अपीलमध्ये गेले होते आणि ज्यांचं अपील कोर्टानं मान्य मंजूर केलं त्या लोकांना माघार घेण्यासाठी तीन दिवस संधी देणं अपेक्षित होतं. त्यांना दहा तारखेपर्यंत माघार घेता येईल. हा जो प्रोग्राम आहे सगळ्यांना सांगणं अपेक्षित होतं, कारण बऱ्याच लोकांचा आज आज एक संभ्रम कन्फ्युजन होतं आणि यानंतर जे टप्पे आहेत आपल्या निवडणुकीचे त्या अनुषंगाने आपल्याला आज बोलवण्यात आलं होतं.
आज जे पंधरा ब आणि जे काही ब बाधित वार्ड आहे त्याच्यामध्ये जे उमेदवार आहेत एकूण काही ठिकाणी पाच आहे, काही ठिकाणी चार आहे, काही ठिकाणी सहा आहे, यापैकी माघार घेण्याची फक्त जी सवलत आहे ती कोणाला असणार?
दोन ब मध्ये एक मस्की आठ नावाचे उमेदवार आहेत आणि पंधरा मध्ये शेख आठ नावाचे, त्या दोघांनाच दहा तारखेपर्यंत माघार घेता येईल. त्या व्यतिरिक्त कुणाला घेता येणार नाही,
इतर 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 कोणाला घेता नाही.
इतरांना नाही,
तर वीस एकवीस तारखेला जी आताची मतमोजणी होणार आहे तिचं कसं नियोजन असणार आहे?
वीस तारखेला आपण त्याच बॅडमिंटन हॉलमध्ये, क्रीडा संकुलचं आपले बॅडमिंटन हॉल आहे तिथंच आपण काउंटिंग घेतोय एकवीस तारखेला. तर आपले एकूण दहा टेबल आहेत. दहा टेबलमध्ये आपले एकूण सात फेऱ्या होणार आहेत. फेरीने पहिल्या पहिल्या फेरीमध्ये वार्ड क्रमांक एक आणि दोन होऊन जाईल. दुसऱ्या फेरीमध्ये तीन आणि तीन चार पाच होतील. तिसऱ्या फेरीमध्ये सहा सात आठ होतील. चौथ्या फेरीमध्ये नऊ दहा होतील. पाचव्या फेरीमध्ये अकरा आणि बारा होतील. सहाव्या फेरीमध्ये तेरा चौदा होतील आणि सातव्या फेरीमध्ये पंधराशे होतील. यानंतर आपले जे राहिलेले आहेत त्यांचे काउंटिंग होईल.
काल संभ्रम निर्माण झाला स्ट्रॉंग रूमला आणि आज बैठक घेतली, नेमकं काय सूचना केल्या?
काल हार्ड डिस्क भरत आल्यानंतर जे उमेदवार आणि त्याचे प्रतिनिधी बाहेर होते स्ट्रॉंग रूमच्या बाहेर, त्यांना ते दाखवण्यात आलं होतं आणि जी हार्ड डिस्क बदलाची प्रक्रिया होती पूर्णपणे व्हिडिओ शूटिंगमध्ये झालेली आहे.
जे उमेदवार तिथं होते त्यांना माहीत होतं, त्यांनी तिथं सांगितलं हे, पण काही लोकांच्या मनात कन्फ्युजन झालं, त्याच्यामुळे तो संभ्रम निर्माण झाला होता. ज्या लोकांचा संभ्रम निर्माण झाला होता त्यांचा सगळा दूर करण्यात आलेला आहे. आज त्यांची कुठलीही शंका राहिलेली नाही आहे.
आजची बैठक कशी वाटली? उमेदवारांचा म्हणजे प्रतिसाद कसा मिळाला तुम्हाला?
हे तुम्ही प्रश्न उमेदवारांना विचारा, ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतील.
तरी पण आज बैठक झाली, बैठकीमध्ये तुम्ही
सर्व उमेदवारांची शंका निरसन करण्यात आलेलं आहे. सर्व उमेदवार प्रसन्न चेहऱ्याने बाहेर गेलेले आहेत आणि सर्वांना उत्सुकता एकवीस तारखेची लागलेली आहे.
काल जो संभ्रम निर्माण झाला तो तुम्ही दूर केलेला आहे असं म्हणायला.
दूर केलेलं आहे. Yes yes yes.